नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी युरिन विषयक काही समस्या असतील, जसे लघवी वारंवार होणे, लघवी करताना जळजळणे किंवा यामध्ये वास येणे, इन्फेक्शन होऊन टोचल्यासारखे वाटणे, या सर्व समस्यांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा असा रामबाण आणि घरगुती उपाय घेऊन आले आहे. जेव्हा बॅक्टेरिया मूत्रमार्गाद्वारे मूत्रमार्गात प्रवेश करतात आणि मूत्राशयात पसरू लागतात तेव्हा या समस्या आपल्याला उद्भवतात. मूत्रप्रणाली ही जीवाणू बाहेर ठेवण्यासाठी डिझाईन केलेली असते, परंतु काही वेळा हे संरक्षण अपयशी ठरते तेव्हा असे होते आणि यामुळे आपल्याला युरिन इन्फेक्शन होतात किंवा शरीरात पाण्याची कमतरता होणे किंवा अति जास्त पाणी पिल्यामुळे देखील असे होऊ शकते. बॅक्टेरियांपासून दूर राहण्यासाठी स्वच्छतागृहात जाऊन आल्यानंतर जननेंद्रिय देखील स्वच्छ करावे, पाणी भरपूर प्यावे, लघुशंकेच्या वेळेस मूत्राशय पूर्ण रिकामे करावे आणि जास्त हीट तयार होईल असे पदार्थांचे सेवन देखील टाळावे. तर असो, जर आपल्याला हा त्रास होत असेल तर यासाठी एका पात्रामध्ये एक चमचा भरून आवळा पावडर घ्यायची आहे, आवळा चूर्ण घ्यायचे आहे. हे चूर्ण आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळून जाते. जितके आवळा चूर्ण त्यापेक्षा निम्मे हळद पावडर यामध्ये टाकायची आहे आणि एक हिरवा वेलदोडा घेऊन याच्या बिया काढून या थोड्याशा कुटून घ्या व कुटून या बियांची पावडर देखील यामध्ये टाका आणि ही तीनही पदार्थ छान मिक्स करून घ्या व हे एका डबीत भरून ठेवा. एका वेळेस तुम्ही जास्त करून ठेवले ना तरी देखील चालेल, म्हणजे आपल्याला हवे ना त्यावेळेस याचा वापर करता येणार आहे. आणि याप्रमाणे तयार झालेले मिश्रण फक्त आपल्याला एका वेळेस अर्धा चमचा भरून घ्यायचे आहे व यामध्ये एक चमचा भरून मध घ्यायचे आहे. यासाठी जर तुमच्याकडे प्युअर मध असेल ना त्याचा वापर करा, नसेल तर ज्या कंपनीचे मध तुम्हाला भेटत असेल त्या कंपनीच्या मधाचा वापर आपण इथे करू शकतो. तर याप्रमाणे एक चमचा मध यामध्ये टाका आणि हे छान मिक्स करून एकजीव करून घ्यायचे आहे व तयार झालेले जे मिश्रण आहे हे मिश्रण ज्या व्यक्तींना त्रास होतो अशा व्यक्तींनी रात्री झोपण्यापूर्वी हे संपूर्ण मिश्रण जेवणानंतर चाटून चाटून एका वेळेस खाऊन घ्यायचे आहे. असे आपल्याला कंटिन्यू सात दिवस करायचे आहे. सात दिवसात बघा तुमचे युरिन इन्फेक्शन कसे गायब झाले हे तुम्हाला स्वतःला समजणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तसेच यामुळे पोटांचे विकार असतील, गॅस वगैरे असेल ते देखील सहजतेने निघून जाते व साईड इफेक्ट देखील कुठलाही होत नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. याप्रमाणे ड्राय पावडर तुम्ही एका वेळेस जास्त तयार करून ठेवू शकतात, परंतु ज्या वेळेस हवे त्यावेळेस याप्रमाणे यामध्ये मध मिक्स करून मगच याचा वापर करावा, म्हणजे आपल्याला यापासून पूर्णपणे फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.